नमस्कार मित्रांनो, सोशल मीडियामुळे सगळ्यांच्या काळजाचा ठोका बनलेली गौतमी पाटील एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आहे. खरं तर गौतमीनं डान्सर म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रियता मिळवली, मात्र अनेकांनी तिच्या डान्समुळे तिच्यावर टीका देखील केली. आता गौतमी पाटील ही the maharashtra files या आगामी चित्रपटातील गाण्यात दिसणार आहे. The maharashtra files या चित्रपटाची निर्मिती संजीव कुमार राठोड यांनी केली आहे. लक्षवेधी गोष्ट म्हणजे या चित्रपटातील हिंदी गाण्यावर गौतमी डान्स करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या गाण्यात गौतमी ही डान्स बार गर्लच्या लुकमध्ये दिसणार आहे. The maharashtra files हा चित्रपट देशात आणि जगभरात 850 पेक्षा अधिक चित्रपटगृहात रिलीज होणार आहे. या चित्रपटात मंगेश देसाई, उषा नाडकर्णी, सयाजी शिंदे यांच्या मुख्य भूमिका आहेत. हा चित्रपट कुठल्याही राजकीय पार्टीचा अजेंडा नाही असं त्यांनी स्पष्ट केलंय. लक्षवेधी गोष्ट म्हणजे शांताबाई या फेमस गाण्यावर सनी लिओनी थिरकणार आहे. त्याचबरोबर हरियाणाची डान्सर सपना चौधरी या सुद्धा पहिल्यांदाच मराठमोळ्या रूपात दिसणार आहे. हा चित्रपट येत्या 13 सप्टेंबर 2024 रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित होणार आहे. मित्रांनो, ऐन निवडणूक काळात शिरूरमधील महाविकास आघाडीचे उमेदवार amol kolhe यांनी मोठी घोषणा केली आहे. त्यांनी 5 वर्षांसाठी अभिनय क्षेत्रातून ब्रेक घेणार असल्याचे जाहीर केले आहे. राजकारण हा पार्ट टाइम व्यवसाय नसून फुल टाइम सेवा क्षेत्र करण्याचे क्षेत्र असल्याचे amol kolhe यांनी म्हटले आहे. त्यांच्या या निर्णयामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. amol kolhe म्हणाले, मतदारसंघातील प्रश्न सोडवायचे असतील तर मला पूर्णवेळ काम करावे लागणार आहे. अभिनय क्षेत्राचा ब्रेक जरी घेतला तरी आता शिरूर लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न सोडवणे यालाच माझे प्राधान्य आहे. त्यामुळे अभिनय क्षेत्रासाठी ब्रेक घ्यावा लागला तरी माझी काहीच हरकत नाही. पुढे amol kolhe म्हणाले, छत्रपती संभाजी महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवणे एवढाच अपवाद राहील. त्यामुळे याव्यतिरिक्त मी तुम्हाला स्क्रीनवर दिसणार नाही असे amol kolhe म्हणाले. यानंतर बघूया पुढील अपडेट. पुणे लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळच्या प्रचारासाठी महायुतीची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी या सभेला हजेरी लावली होती. या सभेत pravin tarde यांनी केलेलं भाषण चांगलंच गाजलं. दरम्यान कोणीतरी पुण्याचा रंग बदलण्याचा प्रयत्न करतंय असा दावा pravin tarde यांनी केला. मुळशीचा सुपुत्र म्हणून आवाहन करतो, खंबीर नेतृत्व पुण्याला द्या असं आवाहन त्यांनी पुण्याच्या नागरिकांना केलं. परिस्थिती बिकट, हिंदू तेवढाच तिखट, मैत्रिणीचा पॅटर्न असाच चालू राहील. सालस, सज्जन, सुशिक्षित नेतृत्व आपल्याला हवं असं pravin tarde म्हणाले. मित्रांनो, बॉलिवूडचा मोस्ट एलिजिबल बॅचलर अर्थात अभिनेता salman khan लग्न कधी करणार हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. सलमानला याविषयी अनेकदा प्रश्न विचारला गेला, मात्र त्याने कधीच ठोस उत्तर दिलेलं नाही. आता अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांनी नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत सलमानच्या लग्नाविषयी प्रतिक्रिया दिली आहे. सलमान कधीच लग्न करणार नाही, पण उगाच सर्वांना उपदेश देत असतो. एखादीला वाटेल की किती हँडसम सुपरस्टार आहे, कदाचित तो माझ्याशी लग्न करेल, पण हा भाऊ कोणाशीही लग्न करणार नाही याची मी गॅरंटी देतो. पण असे हँडसम मुलाच्या प्रेमात कोण पडू शकणार नाही सांगा मला. याचबरोबर नुकताच salman Khan याच्या संपत्तीचा वारसदार कोण याबाबत अत्यंत मोठा खुलासा झाला आहे. काही दिवसांपूर्वीच अरहान खान याच्या शोमध्ये सोहेल खान आणि अरबाज खान हे पोहोचले होते. यावेळी सलमान खानच्या संपत्तीबद्दल बोलताना ते दिसले. सलमान खानची संपत्ती फक्त देशातच नाही तर विदेशातही आहे. salman Khan याच्या वय 58 असून त्याने अजूनही लग्न केले नाहीये. पुढे salman Khan कोणासोबत लग्न करेल याची शक्यता देखील कमी आहे. रिपोर्टनुसार salman Khan हा तब्बल 3000 कोटींचा संपत्तीचा मालक आहे.
एका चित्रपटासाठी सलमान खान 100 कोटींपेक्षा अधिक फीस घेतो. यासोबतच जाहिरातींमधून तो मोठा पैसा कमवतो. सलमान खान याच्या इतक्या मोठ्या संपत्तीचा वारसदार कोण असणार हा प्रश्न सातत्याने विचारला जातो. रिपोर्टनुसार सलमान खान याच्या सर्व संपत्तीचे 4 भाग केले जातील. यामध्ये त्याचे 2 भाऊ आणि 2 बहिणी याप्रमाणे म्हणजेच सोहेल खान, अरबाज खान, अर्पिता खान आणि अलविरा यांनाही संपत्ती मिळेल. यानंतर बघूया पुढील अपडेट. 12th fail या चित्रपटामुळे प्रकाश झोतात आलेला अभिनेता vikrant massay सध्या वेगळ्याच कारणांमुळे सोशल मीडियावर चर्चेत आहे. त्याचा एक व्हिडिओ व्हायरल होत असून यामध्ये तो एका टॅक्सी ड्रायव्हरशी भांडताना दिसत आहे. या व्हिडिओमध्ये कॅब ड्रायव्हर विक्रांतवर गंभीर आरोप करताना दिसत आहे. या व्हिडिओमध्ये कॅब ड्रायव्हर हा विक्रांतला त्याच्या लोकेशनवर पोहोचवल्यानंतर पैसे मागताना दिसतोय. हा व्हिडिओ स्वतः ड्रायव्हरने रेकॉर्ड केला आहे. यामध्ये कॅब ड्रायव्हर आणि त्याच्यात पैशावरून वादावादी झाल्याचा पाहायला मिळत आहे. यावरून सोशल मीडियात अनेकांनी तर्कवितर्क मांडले होते, पण आता हा व्हिडिओ स्क्रिप्टेड प्रमोशनल स्टंट असल्याचं सांगण्यात आलं आहे. इनड्राईव्ह ॲपसाठी हा व्हिडिओ बनवण्यात आला होता. पुढील अपडेट आहे kareena kapoorबद्दल. मध्य प्रदेश उच्च न्यायालयाच्या जबलपूर खंडपीठाने kareena kapoor हिला नोटीस बजावली आहे. kareena kapoor प्रेग्नन्सी बायबल या नावाच्या वादग्रस्त पुस्तकाबाबत नोटीस जारी करण्यात आली आहे. kareena kapoor हिच्याशिवाय Aditi Shah Bhimjiani, Amazon India, Juggernaut Books आणि इतरांनाही नोटीस बजावण्यात आली आहे. न्यायालयाने नोटीस बजावत उत्तर मागितलं आहे. या प्रकरणी पुढील सुनावणी 1 जुलै रोजी होणार असल्याची देखील माहिती मिळत आहे. संबंधित प्रकरणी सांगायचं झालं तर जबलपूर सिव्हिल लाईनचे रहिवासी क्रिस्तोफर अँथनी यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. यामध्ये त्यांनी kareena kapoor प्रेग्नन्सी बायबल या पुस्तकाद्वारे ख्रिश्चन समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप केला आहे. याचिकेद्वारे kareena kapoorवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. kareena kapoor खान हिने लोकप्रियता मिळवण्याच्या उद्देशाने हे पुस्तक लिहिले आहे. पुस्तकाचे मुखपृष्ठ देखील आक्षेपार्ह आहे असंही सांगण्यात येत आहे. kareena kapoor प्रेग्नन्सी बायबल पुस्तकाचं सांगायचं झालं तर अभिनेत्रीने पुस्तकात प्रेग्नन्सी दरम्यान स्वतःला आलेले अनुभव मांडले आहेत. यानंतर बघूया पुढील अपडेट. गायक justin beiber हा वडील होणार आहे. पत्नी हेलीचे बेबी बम्प फोटो शेअर करत त्याने प्रेग्नन्सीची घोषणा केली आहे. लग्नाच्या 6 वर्षांनंतर हे जोडपे त्यांच्या पहिल्या मुलाचे स्वागत करणार आहे. दोघेही या क्षणासाठी खूप उत्सुक आहेत. जस्टिनने त्याच्या इंस्टाग्राम हँडलवर एक व्हिडिओ आणि काही छायाचित्रे शेअर केली आहेत. शेअर केलेल्या फोटोंमध्ये त्याची पत्नी हेलीचा बेबी बम्प स्पष्टपणे दिसत आहे. या व्हिडिओ आणि फोटोच्या सहाय्याने त्याने चाहत्यांसोबत ही आनंदाची बातमी शेअर केली आहे. पीपल मॅगझिनच्या रिपोर्ट्सनुसार जस्टिन बीबरने 7 जुलै 2018 रोजी मॉडेल हेली बाल्डविनसोबत एंगेजमेंट केली होती. नोव्हेंबर 2018 मध्ये लग्न केल्यानंतर 2019 मध्ये दक्षिण कॅलिफोर्नियामध्ये कुटुंब आणि मित्रांसाठी या जोडप्याचा विवाह सोहळा पार पडला होता. मित्रांनो, गुरुवारी 9 मे रोजी नवी दिल्लीत पद्म पुरस्कार प्रदान करण्यात आले. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी chiranjivi आणि vaijanti mala यांना चित्रपटसृष्टीतील उत्कृष्ट योगदानासाठी पद्मविभूषण हा दुसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान केला. यंदाच्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पुरस्कारासाठी नावांची घोषणा करण्यात आली होती. chiranjivi, vaijanti mala आणि सिनेजगतातील प्रसिद्ध नृत्यांगना पद्मा सुब्रमण्यम यांची पद्मविभूषणसाठी निवड करण्यात आली. 68 वर्षीय अभिनेता चिरंजीवीने 150हून अधिक चित्रपटांमध्ये काम केले आहे. चिरंजीवीला 2006 मध्ये पद्मभूषण मिळाला होता. 87 वर्षीय vaijanti mala 50 आणि 60च्या दशकातील एक उत्तम अभिनेत्री होत्या. vaijanti mala यांनी वयाच्या 13व्या वर्षी तमिळ चित्रपटांमधून करिअरला सुरुवात केली होती.
पद्मा सुब्रमण्यम एक भरतनाट्यम नृत्यांगना आहे. त्या रिसर्च स्कॉलर, कोरिओग्राफर, शिक्षिका, इंडोलॉजिस्ट आणि लेखिका देखील आहेत. तर या होत्या फिल्मी जगतातील काही खास अपडेट्स. अशाच प्रकारच्या फिल्मी अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.